नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 31, अध्याय 17वा. ज्ञानी दशेची गहन रम्यता. अष्टावक्र उवाच. राजा जनका, परमोच्च ज्ञानी दशेत सदैव स्थित असणाऱ्याविषयी आणखी काय गोष्टी बोलू? समुद्राला भरती आली की किनाऱ्यावर ते सारं पाणी येऊन गेल्याशिवाय ती भरती थांबत नाही. त्याप्रमाणे तू ज्ञान, वैराग्य आणि मोक्ष यांनी युक्त होण्याचा प्रश्न विचारल्यापासून माझ्यात त्या ज्ञानी दशेविषयी इतके तरंग स्फुरत आहेत की त्यातलं निदान काहींच तरी शब्दांकन घडल्याखेरीज ही वाणीला आलेली भरती आता काही आवरता येणार नाही. आतापर्यंत ज्ञान दृढीकरणाचे असंख्य पैलू आणि बारकावे पाहून झाल्यावर जर एखाद्याने विचारलं की या सर्व सावधानतेच्या आणि सूक्ष्म अवलोकनाच्या यात्रेतून परिच्छिन्न मीच अस्तित्व पुसलं जाऊन सर्व व्यापकतेचा अनुभव येणं आणि नित्यानंदाचे सदैव उत्फुल्ल असे चैतन्य कमलच होऊन राहणं ही जी आत्मज्ञानाची आणि स्वरूपाशी युक्त होऊन राहण्याची म्हणजेच योगाची फलश्रुती आहे, ती ज्याने मिळवली तो माणूस कसा ओळखावा? तर या प्रश्नाचं उत्तरही बरंच विस्तृतपणे द्यावं लागेल. जो स्वतःच अशा आत्मतृप्त निरालंब स्थितीत रमला आहे तो दुसऱ्या आत्मतृप्ताला अधिक लवकर ओळखू शकतो, हे तर खरंच. पण तरीही काही लक्षणं सांगता येतील जेणेकरून हा आत्मतृप्त ओळखता यावा. मी पूर्वी सांगितलंच आहे की तुमच्या व्यावहारिक जगातल्या चांगुलपणाच्या, उद्यमीपणाच्या, सद्गुणांच्या कसोट्या लावून आत्मरतज्ञानी ओळखायचा प्रयत्न करून उपयोग नाही. कारण त्या दृष्टीने पाहिल्यास त्याला व्यावहारिकदृष्ट्या अवलक्षणी किंवा फारसा उपयोगी नसलेला व्यक्ती ठरवून लोक मोकळं होतील. आणि इथे आणखी एकच गोष्ट या संदर्भात सुचली आहे, तीही सांगून ठेवतो की आत्मरत ज्ञानी अथवा योगी हा समाजाला निरुपयोगी समजू नये हं.
त्याच्या अस्तित्वाचं कमळ इतकं शतशत दलाने उमललेलं असतं की ह्या विश्वातल्या व्यापक स्तरावरची कित्येक गुप्त उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, काही व्यक्तींच्या कर्मांचा न्यायनिवाडा होऊन जावा यासाठी, कित्येक पाप्यांचा प्रारब्ध भोग त्यांच्या गळी उतरवण्यासाठी आणि अनेक पतितांचा उद्धार करण्यासाठी या ज्ञानी मानवाचं अस्तित्व वैश्विक स्तरावर वापरलं जात असतं. सामान्य माणसाला ज्या गोष्टी अदृष्ट आणि अज्ञेय असतात तिथले अनेक संकेत या ज्ञानामार्फत पूर्ण केले जात असतात आणि ह्या सृष्टीचे तो खरोखरच एक भूषण आणि एक अमूल्य रत्न असतो. राजा, तू दरबारात बोलावून अनेकांचा लहान मोठ्या कामगिऱ्या केल्याबद्दल सत्कार करत असशील, पण ह्या ज्ञानाच्या चित्ताच्या सर्वोच्च विकसित दशेबद्दल तर तू सर्वस्व देऊन सत्कार केलास तरी त्याच्या चरणधुळीचीही बरोबरी होणार नाही. साक्षात विश्वंभरच त्याचा गौरव करू शकतो, बाकी कोणीही नाही. असो, आता ज्ञानाचे काही पैलू ऐक. तेन ज्ञानफलं प्राप्तं योगाभ्यासफलं तथा तृप्तस्वच्छेन्द्रियो नित्यम् एकाकी रमते तु यः. न कदाचिज्जगत्यस्मिन् तत्त्वज्ञो हन्त खिद्यति यत एकेन तेनेदं पूर्णं ब्रह्माण्डमण्डलम्. न जातु विषयाः केऽपि स्वारामं हर्षयन्त्यमी सल्लकी पल्लवप्रीत मिवेभं निम्बपल्लवाः. यस्तु भोगेषु भुक्तेषु न भवत्यधिवासितः अभुक्तेषु निराकांक्षी तादृशो भवदुर्लभः. बुभुक्षुरिह संसारे मुमुक्षुरपि दृश्यते भोगमोक्षनिराकांक्षी विरलो हि महाशयः. राजा जनका, आत्मज्ञानाचे अथवा योगाचे वरती सांगितलेले फळ म्हणजेच संपूर्ण जीवनभर सदैव सच्चिदानंद अशा आपल्या स्वरूपाची अखंड प्रतीती ह्या व्यवहारातही अनुभवता येणं हे फळ त्यालाच प्राप्त झालं आहे असं म्हणता येतं, ज्याच्या चित्तात एक अमृतरसमय संतृप्ती सदैव वास करत असते आणि त्यामुळेच ज्याची इंद्रिय देखील विषयांकडे भोग्य म्हणून पाहायची सवय सोडूनच देऊन अंतर्मुख होऊन राहतात. इंद्रियांनी विषयोन्मुख होण्याने जीवनात मालिन्य यायला सुरुवात होते. ज्याची इंद्रिय विषय समोर आल्याने विचलित होऊन विषयांचा अनावश्यक भोग मागायला लागतात, त्याच्यातून योगाने पळस काढला असं म्हणावं लागतं. शम म्हणजे मनसंयमन आणि दम म्हणजे इंद्रियांवर ताबा. या गोष्टी असल्याशिवाय योग सिद्ध होत नाही आणि ज्ञान प्रतिष्ठितही होत नाही. तेव्हा इंद्रियांनी फक्त शरीराचे संरक्षण आणि संतुलित आरोग्य टिकवण्यापुरेसेच पदार्थ ग्रहण करावेत अशी शिस्त साधकावस्थेत फार दृढपणे न लावणारा मनुष्य ज्ञानी किंवा योगी होणारच नाही. पण ती शिस्त देखील वृक्ष बंदोबस्तासारखी लावण्यापेक्षा विवेकावर आधारित आणि एका दक्ष निरीक्षण शक्तीने योग्य अयोग्य याविषयींचे इंद्रियांना शिक्षण, वळण, संयमन आणि तरीही आनंदग्रहण अशा समग्रतेवर आधारित लावलेली असेल तर ती इंद्रिय साधनाकाल पूर्ण होऊन स्वरूप समाधीच्या अनुभवानंतर पुन्हा दाव्यातून सोडलेल्या गुरांसारखी विषयांवर उसळी मारणार नाहीत. ती आपल्या साधनाकालातील संयम मोठ्या आवडीने आणि प्रेमाने तसाच चालू ठेवतील. उलट आत्मदर्शनानंतर त्यांची पदार्थ ग्रहणशीलता अधिकाधिक शिथिलच झालेली जाणवेल, कारण आनंदाचे चैतन्याचे संजीवन त्यांना आता आतून हृदयातूनच उसळून भेटत राहिल्यामुळे बहिर्मुख होण्याची आवश्यकताच उरणार नाही. म्हणून मी अशा स्थितीला स्वच्छेंद्रिय म्हटलं, ज्यातून विषयांची मनात दडून राहिलेली जन्मजन्म जपली गेलेली ओढ आणि त्यातून उद्भवणाऱ्या लोलुपता, प्रमत्तता ह्या मलांचे समूळ उच्चाटन होऊन ती जणू लख्ख धुतलीच गेली. तेव्हा मनात संतृप्ती आणि तिच्यातूनच प्रकट होणारी इंद्रियांची धूतता येऊन त्यामुळेच आता बाह्य पदार्थ, व्यक्ती, घटना, प्रसंग, संबंध यांच्यात रमण्याऐवजी जो योगी स्वतःतच आपल्या आत्मतेजातच रममाण होत असल्यामुळे सदैव एकाकी म्हणजे त्रिपुटी रहितपणे एकटाच आनंदाचा भोगता म्हणजे स्वतःचाच भोग भोगरहितपणे घेणारा असा उरतो.
आपलंच हृदय कमल आत्मसूर्याच्या उदयाने शतदलाने सहस्रदलाने उमललेले अनुभवून त्यातल्या आनंद पराग सेवण्यासाठी स्वतःच भृंग होऊन त्यात अनाहताचा गुंजारव करत एकटाच रमून राहतो. आता अशा तऱ्हेने ज्याच्या आत सतत आत्मदीप तेवतो आहे त्याला बाहेरही खेदजनक असं काही जाणवणं शक्यच नाही. अरे, आपण एखाद्या दिवशी छानसा काही अनुभव घेतला, नुसतं आवडीचं सुग्रास जेवण जेवलो तरी थोडा वेळ एक अंतर्बाह्य आनंदमयता, एक पूर्णता मिळवण्याचं आणि जगात सगळं काही व्यवस्थितच आहे असा एक प्रसन्न संवेदन आपल्या चित्तात उमटते. मग ज्याला कोणताही विषयजन्य आनंद न घेताही आतून सुप्रसन्नतेचे, आत्मानंदाचे लोटच्या लोट आपल्याच हृदयातून, मस्तकातून प्रवाहित होताना साक्षात अगदी धोधो वाहणाऱ्या झऱ्यासारखे प्रत्यक्ष या भौतिक शरीरालाही स्पर्श करणारे साक्षात अपरोक्षपणेच म्हणजे इंद्रियगम्यतेच्याही स्तरावर आणि आत स्वयंसंवेद्यपणेही सतत जाणवत असतात. म्हणजे आत्मानंद अगदी आत्मिकतेच्या गूढ गह्वरातून निघून मानस आणि ऐंद्रिक तसेच दैहिक पातळीवर देखील आणि त्यामुळेच बाहेरही सर्वत्र भरून उसळताना ज्याला प्रत्यक्ष भेटतो त्याला ह्या जगात खेद हा शब्दच वापरण्याची शक्यता उरत नाही. राजा, खेद याचा अर्थ होऊन गेलेल्या घटनेचा मनावर व्रण उमटून त्यामुळे उठणारा वेदनेचा सूर. घडलेल्या घटनांमध्ये दुःख अथवा सुख जाणण्याची क्षमता मानवी मनामध्ये असते आणि इंद्रियांमध्ये पदार्थजन्य शब्द स्पर्शादी 5 संवेदना जाणण्याची शक्ती असते. ऐंद्रियिक भोग भोगून पशु तिथून बाजूला होतात, पण मानवी मनाला स्मृती ही एक क्षमता असते आणि तिचे पुन्हा भौतिक स्मृती आणि मानसिक स्मृती असे दोन भाग, स्तर किंवा प्रकार असतात. अमुक वर्षी अमुक घटना घडली असं किंवा तत्सम काही आठवणं हे काही गैर आहे असं मुळीच नाही.
त्यातल्या भौतिक प्रसंगांबरोबर मानवी संवेदनायुक्त आठवणी येणं हेही काही मर्यादेपर्यंत योग्यच आहे, कारण त्याच संशक्तीमुळे आपण प्राण्यापेक्षा आपल्या मनाची उच्चता वेगळी आहे हे जाणू शकतो. पण त्याच्याही पुढे जाऊन ही मानसिक स्मृतिकक्षा जर वासनांचा, ईर्ष्यांचा, सुडाचा किंवा अधिकाधिक सुखलोलूप आणि संसारीपणाचे सर्व पैलू पकडून धरण्याचा एक खोल खंदकच बनून गेली तर त्या खंदकात जमा होणारी सर्व अडगळ माणसाला हजारो जन्म घ्यायला लावणारी एक कर्मांची गर्त, एक जंजाळ बनून जाते, ज्यात असंख्य घटनांविषयी मनोमन उमटलेल्या सुखलोलूप आणि दुःखद्वेषी प्रतिक्रियांचा नुसता लिडबिडाट असतो. व्यक्तीने या विश्वातून सुख ओरपण्याचा, स्वार्थाचे इमले उभारण्याचा आणि दुःख टाळण्याचा किती हव्यास धरावा याची कोणतीच मर्यादा उरली नाही की मग मिळालेलं सुख देखील सुख वाटेनासच होतं आणि सदैव त्या भग्नचित्तातून, ज्याला आसक्तीची शतशत भग पडली आहेत, अशा त्या चित्तरूपी मोडक्या वाद्यातून एक खेदाचा सूर सदैव वाजत असतो. आणि इतकं टोकाचं उदाहरण पाहून स्वतःला तत्सापेक्षतेने थोडंफार शहाणी करणारी सत्वरजतम गुणांच्या मिश्रणानुसार असंख्य प्रकारची माणसं असली आणि ती बऱ्याच किंवा काही थोड्याशा प्रमाणात आपल्या लोलुपतेवर काबू ठेवण्याच्या प्रयत्नामुळे किंवा कोणत्या तरी धाकामुळे थोड्याशा मर्यादेने वागणारी असली तरी ते अंतर्मनात अनेक तक्रारींचे, खेदांचे, इच्छांचे माजवण घेऊनच जगत असतात. पण आपण ज्या जीवनमुक्त दशेचीही अत्यंत परिपक्व आणि समग्र स्थिती म्हणत आहोत तिच्यात मात्र जगाविषयी असा कोणताही खेद लेश मात्रही अस्तित्वात नसतो. आणि वर सांगितल्याप्रमाणे त्याच्या दृष्टीने त्याचं अस्तित्व आणि सर्व ब्रह्मांड मंडलच सुखाने ओसंडणारा एक अमृत कलश असतो. त्यामुळे हे त्याचं सहज अस्तित्वगत आनंदाचे कारंजे विषय निरपेक्षपणे थुईथुई उडत असताना त्याला विशिष्ट विषय काय अधिक आनंद देणार आहे? समुद्रावर पावसाचे थेंब पडल्याने का तो वाढणार आहे? सल्लकी नावाच्या वेलीचा पालाच फक्त आवडीने खाणारा हत्ती कडुलिंबाची पानं चावून का आनंदित होणार आहे?
तेव्हा ही सर्वोच्च आत्मस्थ दशा अभेद्यपणे त्याच्या आनंद घनतेचं रक्षण करत असते. यामुळेच बाहेरून विषय भोगण्याचा व्यवहार घडत असला तरी या अमुक विषयांमुळेच मला आनंद होतो किंवा अमुक गोष्टी माझ्या दुःखाला कारण होतात असे कोणतेही ठसे घेण्याची प्रक्रिया त्याच्या चित्तात शिल्लकच उरलेली नसते. आत्मानंद माझ्यातच आहे हे जाणल्यावर आणि बाहेरील विश्वातही आत्मतत्वाचेच अस्तित्व भरून राहिलेले प्रतीत झाल्यावर आनंदाची आणि दुःखाची प्राप्ती होते. विषयांमधून होते ही द्वैतात्मक समजूत आणि अत्यंत कोत्या परिच्छिन्न मी मध्ये राहण्यामुळे होते, त्यामुळे घडणारा तो द्वंद्वात्मक सुखदुःखाचा जन्यजनक संबंधात्मक म्हणजे सुखदुःख जन्य आहेत आणि ती बाह्य विषयातून मिळतात असं मानणं हा प्रकार आता या ज्ञानाच्या बाबतीत संपून गेलेला आहे. आणि म्हणूनच भोगून झालेल्या विषय संबंधीच्या ग्राह्य त्याज्य भावना आणि भोगून न झालेल्या विषयांची आकांक्षा, ओढ, तळमळ किंवा सुप्त वासना या दोन्हीपासून पूर्ण सुटलेला असा हा निसंग योगी या विश्वात फारच दुर्मिळ असतो. या भागात इथेच थांबू. नमस्कार.